तर आज मी बनवणार आहे चिकन खिमा. तर चिकन खिमा बनवण्यासाठी मी ते एक कांदा कापून घेतलेला आहे आणि चिकन मी अगोदरच मॅरिनेट करून ठेवलं होतं. हे बघा, चिकन खिमा आहे. हा चिकन खिमा मी मोमोज बनवण्यासाठी आणलेला. त्यातला अर्ध ते मोमोज बनवले सोनूनी आणि हे चिकन खिमा उरलेला आहे ना, त्याचा मी चिकन खिमा बनवणार आहे माझ्या पद्धतीत. तर याच्यामध्ये लिंबू, कांदा, कोथिंबीर आणि मीठ टाकून मॅरिनेट करून ठेवलं होतं अर्धा तास. तर एक छोटा चम्मच हळद टाकली ते. आता ह्याच्यामध्ये मी काश्मीरी लाल पावडर टाकते. काश्मीरी लाल पावडर मी 1 चम्मच टाकते छोटा, कलरसाठी. छोटा 1 चम्मच टाकलेला आहे. आणि हा आहे आपला घरगुती मसाला, हा मी 2 चम्मच टाकते. हे पहा, कमी जास्त झाला तर आपण नंतर चाकून बघून टाकू शकतो, कारण की तिखट व्हायला नको. आणि ही दही आहे, साधारण 10 रुपयाचं दही आहे. आता मी दही याला लावून घेते. दही अगोदर तुम्ही लावलं तरी देखील चालेल, पण तिला मोमोज बनवायचं होतं ना, म्हणून तिने दही लावलं नव्हतं. आता मी दही लावते. आता हे सगळं मी छान हलवून घेते. आता हे छान हलवून झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊया छानपैकी. आणि मी एक कांदा कापून घेतलेला आहे बघा फोडणी देण्यासाठी. आता मी टोमॅटो नाही टाकणार ह्याच्यामध्ये, कारण की मी दही टाकलेलं आहे ना. टोमॅटो टाकलं तर आणखीन ते आंबट होईल, म्हणून मी टमाटा ह्याच्यामध्ये टाकणार नाही. तर बघा, आता मी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी 2 चम्मच तेल घातलेलं आहे. आता तेल आपण चांगलं गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता छान तडतडलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक कांदा घालून घेऊया. आता कांदा आपण छान भाजून घेऊया. कांदा छान भाजलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कसा मस्त कलर आलेला आहे सोनेरी. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं जिरा पावडर आणि धना पावडर टाकणार आहे आणि चिकन मसाला, थोडासा धना पावडर, थोडीशी धना पावडर आणि थोडीशी आपली जिरा पावडर आणि चिकन मसाला. साधारण एकदम थोडासा, अर्धा चम्मच, छोटा छोटा एक चम्मच पण तुम्ही टाकू शकता. छोटा एक चम्मच टाकलेला आहे मी. आता हे छान आपण हलवून घेऊया. काय मस्त सुगंध आला. आता मसाले आपले तेलामध्ये छान फ्राय झालेला आहे. आता आपण जो हा खिमा आहे ना मॅरिनेट केलेला, हा आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. टाकून घेऊया. आहा, आता हे छान आपण हलवून घेऊया. आहा, काय छान सुगंध आला. मॅरिनेट करताना आपण कोथिंबीर टाकली होती, आणखीन थोडीशी आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि छान हलवून घेऊया. आता याच्यामध्ये आपण पाणी थोडं, अगदी थोडंसं पाणी घालू शकतो किंवा नाही पण घातलं तरी देखील चालेल, कारण की दह्याचं पाणी असतं ना ती सुटतं त्याच्यात त्याला. तर तुम्हाला थोडंसं ओलसर बनवायचं आहे ना तर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया आपण, की दह्याचं पाणी पण त्याला सुटलेलं आहे. अगदी थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालूया, कारण की हे मसाल्याचं आहे ना भांडं, ते तेवढंच आपण मसाला धरून याच्यामध्ये पाणी घालूया. आता आपण हे छान हलवून घेऊया. छान हलवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला 10-15 मिनिटं शिजवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता ह्याचा रंग किती छान आलेला आहे. आता आपण बघूया आपला खिमा शिजलाय का. तुम्ही बघू शकता खिमा किती छान शिजून तयार आहे. बघा मस्त शिजलाय. आता आपण ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. हा हा हा, सुगंध ते किती छान सुटलेला आहे. आणि हे हलवून घेऊया आपण.
वा, आणि चिकन खिमा बनवून तयार आहे माझ्या पद्धतीत. तुम्ही, अरे किंजू आली बघा. तुम्ही कसा बनवता ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुमची देखील रेसिपी मी नक्कीच बनवून ट्राय करून बघेन. आणि हा खिमा तुम्ही पावासोबत खाऊ शकता. बेसिकली पावाबरोबरच खातात चिकन खिमा, पण मी चपातीबरोबर सर्व करणं खाणार आहे आज. <laughs> कारण की मी पाव आणायला विसरलेले आहे, म्हणून मी चपातीबरोबरच खाणार आहे आम्ही सगळे. चला आता आपण गॅस बंद करूया आणि मस्त असा चिकन खिमा सर्व करूया. आता मी गॅस बंद करते. मी चिकन खिमा बनवून तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब करत नाही. <laughs> रेसिपी बनवायला खूप मेहनत करायला लागते. प्लीज आम्हाला सपोर्ट करा. बाय. हो, हां हां हां, ठीक आहे, चला.